आज पंधरा तारखेत पंधरा एकरचं कांड आहे.
कांड कांड म्हणजे कांड आहे आज, कांड आहे
कांड एकर आज काय खरंच
विचार जा विचार तीन दिवसाचा करता.
आज. विचार आज.
काय नाही, पंधरा एकर होईल सर्व, पंचवीस तीस माणूस आहे.
हा
काड बी हलका आहे, रान बी जरा मुरमाच आहे.
मरमच आहे का? तर बाबांनो, आपल्या काय नवीन मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल गेलतो तुळजापूरला, आज झाला सोयाबीन काढाय, तुम्हाला सांगितलं होतं. हो का पब्लिक, हो का गाडीत बसायला जागा नाही. हो का आमचा दादाराव शिंदे, आमचे फुप्पा, हे आमचा मुकादम, काही मुकादम. हे तर काय ना आज चर्चा करा घेऊन चालते बघा आज. हो का ना,
नाद करायचं नाही, नाद करायचं नाही.
पंधरा एकरचा रेकॉर्ड आहे म्हणा आज. सात सात एकरचे तुकडे आहेत, आठ आठ एकरचे आज. आज काय खरं नाही, आज काहीच खरं नाही. पब्लिक आज किती आहे? आज तर एक दोन माणसं जास्त आहेत आज. आज नाही, आज पंधरा एकर ब्रेक आहे. हो काही ही काढायची आज. हे तर थोडं चिखल आहे काय तिकडे, तेव्हा तिथून त्या निबापासून त्या निरगुलीपासून इकडे ह्या ऊसापर्यंत एवढा आहे आज. आज लय आहे हो. हो का ही तर काय ना
तर बाबू आम्ही काल तुळजापूर येरमाळ्याला गेलतो.
आज आज पंधरा तारखेत पंधरा एकरचं कांड आहे आज.
कांडचा एकर आज काय खरंच नाही.
कांड कांड म्हणजे कांड आहे आज, कांड आहे आज.
विचार जा विचार तीन दिवसाचा करता,
विचार आज सुट्टी नाही.
तीन तीन दिवस बसून होते मुकादम.
तीन दिवसाचा करता
मुकादम पंधरा एकर.
पंधरा एकर
तुम किती मग, किती आहे मग?
फेकायले काय बी आठ एकर निघाल.
काय बोलते की तू असली असले असले
त्या दिवशी दहा एकर काढले ना आठ एकर.
पब्लिक दावा इकडे, पब्लिक दावा.
असले पब्लिक आहे, पब्लिक आहे.
तर बा पब्लिक बघा फक्त.
सोयाबीन दहा एकर काढली आणि असली सोयाबीन आठ एकर
बघ तर आज काय खरं नाही. आज बघाव तुम्ही आता जेवण जेवण करून घेतात आधी.
इळा बघा कसा बेकार आमच्याकडे. हे आयुष्यात नाही काय नाही, नुसती कर कर कर. तर बाबू काल तुळजापूर येरमाळ्याला गेलता तरी बी घरी बसला ना हो.
हा यावं लागतं रे.
रात्री नऊ वाजता आला तरी आता उठून साहेबीनला आला.
हम्म हो का हे ह्यांचं बी युट्यूबला चॅनल आहे काय, ऋषिकेश पवार, ह्यांना बी जरा सबस्क्राईब करा. आमच्या भाऊ आहे.
काल हे पडलो युट्यूबला का काय म्हणजे त्याला ती व्हिडिओ कॉपरेट पडले हो.
हा काय बोललं कॉपीराईट. आणि हो ही काल तुळजापूरला आला होता मेंबर, काल ब्लॉकांच्या ब्लॉकमध्ये दिसला नसेल तुम्हाला. ही काल घर राहिला होता.
आज पंधरा एकरचं कांड आहे,
हा ही माणूस आमचा जुना माणूस आहे, याला माहित आहे किती रेकॉर्ड आहे किती काय नाही ते.
कमीत कमी बारा एकर तरी आज.
तुमचं तुमचं कसं आहे?
काय नाही, पंधरा एकर होईल सर्व, पंचवीस तीस माणूस आहे.
हा काळी बारीक आहे का हो जरा?
हा, गाडी बी बारीक आहे.
हा बारीक आहे जरा, चिकुल ब्या पाणी दाखवा ना.
हम्म पाणी आहे, पाणी आहे हो, पाणी आहे, पाणी आहे. तिकडून काढायचं आपल्याला, तिकडून काढायचे.
मिनिट एक मिनिट दोन मिनिट बंद करा.
बघू चला जेवण करून घेतो आधी, थांबा. अरे बाबा नो, आता जेवण बिवण केले, आता दिवसभर काय जेवायचं विषयच नाही. अहो आता तिकडे हे जर तुकडं केला आपण जेवण केलं, तुकडं जर कॅन्सल झाले, पलीकडे तुकडं काढायचं. हे जरा चिखल असल्यामुळं तिकडं मुकादम गेलो तर आमचे अंकुश शेठ वावरात जाऊन बघितलंय तिकडं नियोजन या म्हणले, तिकडं फोन केलाय आम्हाला, आम्ही चाललो तिकडं. आता हवा पुढे पोरं निघाली, हो का मागं गँग बघा, हो का एक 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 गँग निघाली. आता तर जातो, आपली पात काढायला असते ना, आपल्याला जावं लागतंय, सुरुवात करावं लागते आपल्यालाच.
काय निघायचं आता पंधरा एकर काढायचं म्हणल्यावर नियोजन टाईटच लागते. सकाळचे आठ वाजलेत, तर संध्याकाळी सहा सात पर्यंत चालते गाणं निवांत. दुपारी होईन एकदा जेवण अजून पोटपूजा, त्याशिवाय काय नाही जेवण लागत. काय ना म्हणला मग कृष्णा भाऊ, कृष्णा भाऊला घुसला काटा. आता कृष्णा भाऊ कुणा कोणाचा काढता काटा काय माहित आता. कृष्णा भाऊ, कृष्णा भाऊ, पुष्पा भाऊ कितना निकालने का आज?
देखे तू आता
आठ एकड़ निकालने का है वो, पंद्रह एकड़ निकलता आज. हो हे तुकडं चौरस तुकडा आहे, पाच एकर सहा एकरचं हे कॅन्सल करून हो इकडे एक तुकडा आहे. हो का हे हे काढायचे आता. हो का, हो का पहिली आमची फडमध्ये आली म्हणते. हो सगळं चिखल आई तण आहे रे, ह्या तुकड्यात काढायचे आता. माणसं ते काय तिकडं महाग आतंकवादी का फौज आ रे उधर से, आतंकवादी आ रे आतंकवादी. चला हो काय तुकडं तिकडं त्या लिंबापर्यंत, इकडे ह्या ऊसापर्यंत आणि इकडे हो का या लिंबापर्यंत. हो का ही गँग आमची. मी दोन काकर घेऊन पुढे आलोय. आपले पाच महाग आहे हो का तिथे सगळ्याच्या पुढे आहे आपण. आज लिडा आपली. आज हे तुकडं बुगा करायचे आणि सकाळी आपण ते तुकडं बघितलं चिखला आहे ती तिथलं बी निघालं तर थोडं काढायचं आपल्याला आज. हे आठ एकर तुकडा आहे मित्रांनो, लय मोठे तुकडा आहे, आगबन तुकडा आहे. इथे शेततळी आहे इथं. हा टॉपचा विषय. बाबा नो आपली तिकडली पात लागलेली आता बघा तिकडं तेवढं पार केलंय. हे आमचा भाऊ माघार आला, हे आमचा भाऊ काढू लागायला. मग कसं आहे, सकाळपासून किती काढले?
सहा एकर सहा एकर सहा एकर अजून पाच एकर
थांबा थांबा थांबा, सकाळपासून किती काढले? अजून किती काढायचे? अजून पाच एकर काढायचे. सहा आणि पाच किती?
अकरा आणि अजून पाच अजून पाच
अकरा एकर होते म्हणा काय टार्गेट. मग पंधरा पुन्हा निघाला तर पाच एकर.
हा
हा आता किती वाजलेत?
आता का अकरा
साडे अकरा वाजलेत. हा अकरा वाजलेत का?
अकरा
लय बघा टाइम आहे की मग ह्याला गोळा बी करायचा आपल्याला एवढं काढून.
हा करतो का सकाळ सहा एकराचा बेत आणि दुपारून पाच एकराचा आणि संध्याकाळून सात एकराचा.
पाच एकराचा, सात एकराचा. ही माणूस मागं राहिला आमचा. ही पहिला पहिला दिवस आहे यांचा.
खोटं बोलायचं नाही, असं दाखवावं लागतं करून.
जरा सेंटरिंगचा माणूस आलेला आहे, कंबरानं होईना गेले त्याला. आणि हे आमचा भाऊ, हे आमचा भाऊ हर त्या तुकड्यामध्ये भाऊ आमचा महाग असतंय. कारण महाग राहायचं
इकडे इकडे इकडे.
कारण का कुछ लोग बच्चों का सहारा लेके शेर बनते हैं.
हा म्हणजे कुछ लोक बच्चों का सहारा लेकर, म्हणजे एका माणसाला एक माणूस शिल्लक आहे म्हणून तुम्हाला ओळख नाही, तुम्हाला माणूस नाही शिल्लक.
हा शिल्लक स्टेपनी असल्यामुळे
हा
तरी आम्ही एवढं नाही, एवढंच मागे राहिलो, एवढाच आहे, लय फरक बी नसतो.
एवढंच मागे राहिला का तुम्ही? तुम्ही काम करता म्हणा की मग.
हो काय
आमचे लेबर मागे राहिलेत म्हणून आम्हालाच काढावं लागतंय.
कष्ट घ्यावं लागतंय, काढावं लागतंय.
आता आला आता पात काढाय कसा आता बिरबिर नेता बघा पात आता.
आम्ही त्यांनी घरून सांगून आणलेलं असतो म्हणा, तुम्हाला सांभाळून घेता.
शाळा सोडून संघर्ष काम करावं.
संघर्ष तर करावंच लागतंय. म्हणजे ह्यांचं म्हणणं काय आहे की महाग राहिले तरी कोण महाग सोडत नाही. किती किती जण पात गेलेत बघा. भाऊ दुकानावर गेल्या गेल्या सगळं स्टिंग सांगत असतो म्हणून भाऊचं कर्म चालू आहे ते
जा लावून आलो मी लगेच आता संध्याकाळी स्टिंग आता.
स्टिंग. थांबा थांबा थांबा, आमचा ऋषी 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 बाहेरला काय झाले आमच्या, थांबा. मग काय झालं मग तुम्हाला, मग कसं काय काय झालं इथं पायाला, कसं वाटायले मग आता?
कसं वाटायला म्हणा आता?
चांगलं वाटायला.
चांगलं वाटायले की घामले आला तुम्हाला?
सोयाबीन काढून त्या कडावून ह्या कडावून पण आणली मध्ये काय लोकांना
सोयाबीनच काढतात लोक. नाही लोक ऊस काढतात.
हम्म सहा एकर बघा की आठ वाजता लागा, सात एकर तुकडा आहे.
नुसता सात सात एकर आहे.
नाही ऊस लोक नाही ही सोयाबीन काढायला लोक ऊस तोडायला लागले तर काय बोलते.
हरभरा काढायले लोक, लोक हरभरा काढायले.
समजा सोयाबीन काढायला लागलेत की समजायचं तर नाव घ्या.
तुम्ही लय येड जेव्हा माहित आहे मला पहिल्यापासून असले मध्ये मध्ये बोलतात म्हणून मला माहित होतं.
झाले झाले, चला तिकडे तवका तिकडे काढून आता ही गोळा करायचं नियोजन चालू आहे. हो का
हो का सोयाबीनवर मोबाईल घेतलेला आहे तरी बी लक्ष नाही.
हो का, सोयाबीन काढून मोबाईल घेतला भाऊ.
सोयाबीनवर नाद करते बघा.
हो
सोयाबीन काढल्यावर असले शॉक पूर्ण होते बघा.
अरे व्हिडिओ पण कोपऱ्यात मारे.
शॉक पूर्ण होते का
हा सोयाबीन काढावं लागतंय. आमची निकालते हे.
जाने?
हा लबर लावले की त्याचं.
हो का अंगठे आणि फिंगटे
चला जावा तिकडे पब्लिकला आमच्याकडे तीस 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 चाळीस तीस चाळीस माणूस आमच्याकडे.
भांडणं चालू तिकडे, भांडणं चालू तिकडे.
हो
आता गोळा करायचे कसं कुठं कुठं धरायचे पाहत ती.
गोळा करायचे हो आता, गोळा करायचे.
आणि
हो एवढं तुकडं काढले आज सात एकर, सात एकर आता गोळा करायचं.
कमेंट मध्ये सांगा तुम्ही किती एकर करता. त्यांनी बनू कॅन गोळा करायचं कॅन्सल झालंय. आता वरचा तुकडा काढायचे. आता सात एकर झाले काढून, ते आता सहा एकरचा तुकडा काढायचे तरी सर्वांनी नोंद घ्यावे.
ते सहा एकरचं बारा एकर होतंय.
बारा एकर होतंय अजून.
बारा आणि ते सगळं पुन्हा सगळंच गोळा करायचं कडवून,
सगळंच गोळा एकदम खट. विषय क्लोज, विषय क्लोज.
मग घरी जायचं, पुन्हा घरी जायचं.
पुन्हा घरी चला घरी, पुन्हा चला जलपरी.
हे काय पलीकडे तुकडा शेतकरी शेतकरी हो हे हातरा आणले ह्यानी, एवढा हातरायला आणलेला.
पप्पा चल.
आता ह्या सहा एकर मध्ये चार ढिगारे घालायचे आता. आता ढिगाऱ्यावर आम्हालाच.
कसं शेतकरी लय सम ती आहे हो.
हम्म
शेतकरी नादच खोळा आहे नंबर एक.
आता इकडं इकडं कसले तुकडे आहेत काय माहिती, चौराशे कसले आहेत.
बाबा या हो का असल्या अडचणीतून
मालक दाखव की मालक चाळीस एकरचा मालक.
मालक तिकडे आहेत पलीकडे, मालकाचे चाळीस एकर सोयाबीन आहे.
तर बाबा असल्या अडचणीतून जावं लागतंय. बघा ही अडचण, पायात चपला नाहीत आमच्या. चप्पल नाही काम करायचं, कष्ट करावं लागतंय कष्ट. शाळा सोडून शाळा सोडून आलो आम्ही.
चला धरलेत पाते, आपण पाते धरू चला.
शाळा सोडून कष्ट करावं लागतंय, कष्टशिवाय पर्याय नाही.
तर बाबा नो आता इकडला बी तुकडं पार केले सहा एकरचं. तर आता गोळा करायची वेळ आलेली आहे. जेवण वगैरे करून घेतलेत, आता गोळा करायचंय. काय एवढं काढलंय सगळं हे तुकड्यातलं नाही गोळा करायचं. वाहून वावरात जरा गवत लयच आहे, सोयाबीन कमी गवत दिसायले. पलीकडलं पलीकडलं आपण सकाळी कालचे तुकडं काढलं होतं त्यातलं गोळा करायचं. आता तिकडं जातो तुम्हाला दाखवतो. हातरून वगैरे घेत आपण ढिगाऱ्यावर उभारणार असं वरी ढिगाऱ्यावर उभारतो आपण, गटूळ आणत ना. चला मग हो का, आज आप्पा आहे वरी ढिगाऱ्यावर, आप्पा साहेब आहेत आज.
साधा सोयाबीन भाऊ.
ढिगारा बघण्यासारखा दिसण्यासारखा दिसतंय ढिगारा आज. हो का, हो का, हो का, ही गडी गडी माणूस चाळीस एकर एक एकले हँडल करते ते, एवढं यांच्यात एनर्जी
नाही नाही हो.
एवढा स्टॅमिना आहे त्यांचा.
एकले हँडल करते म्हणजे हे सगळं ह्यांच्या जीवावर आहे सगळं, काय आहे ते सगळं. चार ठिकाणी अजून चार शिव वगैरे, चार शिवाला शेत आहे, तेवढे हँडल करतात भाऊ आमचे. मग आता आणायला गटुलं आई पात एवढे लय लांब पात आहे, इकडं पात आहे. तर बाबा नो आता गोळा केले. हो का, इकडं बी इकडे ढिगारा टाकलाय आणि मला इकडे ढिगाऱ्यावर भरले आता. हो इकडे माणसं सगळी कोणी पात बसली नाही म्हणून इकडे इकडून गोळा करायचं म्हणून मला इकडे धाडले. मी एकटा ह्या ढिगाऱ्यावरून, तिकडे एक माणूस आपला आपा भाऊ आपला काय नाही, इकडे चाललो गोळा करा. आता गोळा करून हे तुकडं नीर होत आले गोळा करत, त्या वरा तुकडा जायचंय. बघू आता पुन्हा काढतात का नाही ते. टाईम तर आता चार वाजून गेलेत, काय गॅरंटी तर नाही वाटणार मला गोळा करतात काढतात म्हणून. बघू.
कालवा देत रे.
हां
कमर कपा हे पालो मेल्या रे भ्या सरको कमर कपा हे पालो तो मेल्या.
तर मित्रांनो, तर आमचा भाऊ भावानं ढिगारा ग्रासलाय तिकाला. कसं वाटतं मग ढिगारा लय काढ निघाले का?
काड निघाले जरा हलका आहे.
रान हलका आहे का काढ हलका आहे?
काड बी हलका आहे, रान बी जरा मुरमाच आहे.
मुरमाच आहे का?
हम्म.
मुरमाच रान आहे सगळं. हा काय इकडे काय एवढ्यावर बसणं वाटत ना मला कडापा आपा नाही एवढ्यावर बसत, लय वर जाते. खाल्लंच कुठवर गेले काढते.
ए अण्णा, अरे एवढासाच हातारला इथं.
पलीकडे बी आहे, इथे बी आहे. आणले गटुडे त्यांनी चौक गटुडे आणायला लागली तो ती.
गंडवाले गचोडे घेऊन ये.
कोण
गंडवाले.
आपलं काम काय बघ बरी.
हो की परशा पट मग.
लेकर धरीना गेला आणि लेकराला काढाय बी लावायला.
हो किती काढलं मग आज?
आज राऊंड फिगर बारा एकर चाललेला आहे मित्रांनो.
बारा एकर पंधरा होतं पण काय झालं नाही. दिवस आहे अजून, पण माणसं गळाटून गेले. तर आज एवढंच बस, उद्या.